या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
मान्सून आला, पहा कधी पोहोचतोय तुमच्यापर्यंत. मान्सून अंदमान निकोबारमध्ये गतवर्षाप्रमाणेही यंदाही एकोणीस मे रोजी दाखल झाला. केरळमध्ये गतवर्षी नऊ दिवस उशिराने आठ जून रोजी दाखल झालेला मान्सून यंदा मात्र एकतीस मे पर्यंत दाखल होईल. भारतीय हवामान विभागाने ही माहिती दिली. केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाची सामान्य तारीख एक जून आहे. जाहीर केलेल्या तारखेत तीन चार दिवस कमी जास्त होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस मे ते तीन जून दरम्यान कधीही मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतो. पुढे नऊ ते सोळा जून दरम्यान महाराष्ट्रात, पंचवीस जून रोजी राजस्थान आणि सहा जुलैपर्यंत मध्य प्रदेशात तो पोहोचण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशात अठरा ते पंचवीस जूनपर्यंत आणि बिहार, झारखंडमध्ये अठरा जूनपर्यंत मान्सून पोहोचेल. दोन हजार वीसमध्ये मान्सून एक जून रोजी केरळमध्ये दाखल झाला होता. दोन हजार एकवीसमध्ये तीन जून रोजी तर दोन हजार बावीसमध्ये एकोणतीस मे रोजी दाखल झाला होता. दोन हजार तेवीसमध्ये आठ जून रोजी केरळमध्ये दाखल झाला होता. हवामान अंदाजानुसार विदर्भात आजपासून पुढील पाच दिवस अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. नागपूर, वर्धा, वाशिम आणि बुलढाणा वगळता सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळ आणि विजांचा कडकडाट होण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने एकोणीस मे ते बावीस मे या कालावधीत विदर्भातील सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. सांगली जिल्ह्यात मंगळवार दिनांक एकवीस व बुधवार दिनांक बावीस मे रोजी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यावर्षी उन्हाची तीव्रता वाढली आहे. गेली दोन महिने जिल्हा तापमानाने भाजून निघत आहे. सांगली शहरासह जिल्ह्यातील तापमान एक्केचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत गेले होते. गेल्या चार दिवसांपासून तापमानात काहीशी घट झाली आहे. काही दिवसांपूर्वी जिल्ह्यात ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. मिरज पूर्व, सांगली, इस्लामपूर, पलूस, तासगाव तालुक्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. काही ठिकाणी पिकांचे व वीज मंडळाचे नुकसान झाले. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक एकवीस व बावीस मे रोजी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याबाबत सावधानतेची सूचना जिल्हा प्रशासनाने नागरिकांना दिली आहे.